नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय श्रीनाथ केसरीच्या मैदानात. मित्रांनो, आज जनरल गटासाठी आणि ब गटासाठी कुठली कुठली बैल आल्यात याचा पहिल्याचा व्हिडिओ आत्ताच आपण केलेला आहे. मित्रांनो, तो व्हिडिओ सगळा बघा आणि आपल्या चॅनलवरती जे जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटला तुमचं मत या व्हिडिओबद्दलचं व्यक्त करा. श्रीनाथ केसरीमध्ये ही झालेली खरेदी आहे ती म्हणजे सावकर केसरीचा मानकरी आणि डबल हिंद केसरी संदीपदादा पाटील कोल्हापूरकर यांचा हरण्या हरण्या मैदानात आला मित्रांनो. आणि पैऱ्याला बैल पाळणारा पमुदादा थोरात यांचा शूटर बैजा, पमुदादा थोरात आणि सुजित वसगडे यांचा बैल, दोन बैल दिसतात मित्रांनो. आपण तिथंपर्यंत जाणं जरा शक्य झालं नाही गर्दीनं. हे बघू शकता मित्रांनो, गर्दी केवढी मोठी आहे. लाखो लोकांना शर्यतीचा नाद लावणारा, राऊंड क्षेत्रातला ना भूतो ना भविष्य घडणारा बैल तो म्हणजे एकमेव संदीपदादा पाटील कोल्हापूरकर यांचा डबल हिंद केसरी हरण्या. भाऊदादा हजारे शिरूर यांचा रुस्तमे हिंदचा पर्व 1 आणि पर्व 2चा मानकरी हेलिकॉप्टर वैजा आलेला आणि बैजाला बघायला लागलेले प्रेक्षक, त्याचे चाहते, कर्नाटक असो महाराष्ट्र असो, असंच पब्लिक लागते. बैजा आता टेम्पोतून उतरायला लागल्यात बघा. हा मित्रांनो, पट्टा पद्धतीमध्ये पळणारा बैल आहे 3 फेऱ्यासाठी. बैल बाहेर यायला लागलाय. हिंद केसरी, डबल हिंद केसरी, रुस्तमे हिंदचा पर्व 1 आणि पर्व 2चा मानकरी भाऊदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर बैजा. भाऊदादा हजारे शिरूर यांचा रुस्तमी पर्व 1 आणि पर्व 2चा मानकरी हेलिकॉप्टर बैजा आणि राजूदादा पाटील भिलवडी यांचा भिल्लवडीकरांचं रन मशीन म्हणजे ब्रेकफेल बैजा. गाडी गटाला सुटणार फॉर्च्युनरच्या मैदानासाठी पट्ट्यावरती गाडी दाखल झालेली आहे. गाडीवान असणारे रावदादा चौगुले. अतिशय सुंदर असं मैदान भरवलेलं आहे आणि अतिशय सुंदर असे जनरल गटाला पहिले सगळे आलेले आहेत.
शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा सांगोलेकरांचा राजा सांगोला राजा अलीकडला आणि पलीकडला महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा हरिपूरचा बुलेट छब्या गाडी फॉर्च्युनरसाठी पळायला मैदानात आलेली आहे आज अ गटाला. गाडीवर असणार विजू खांडेकर, सांगोला राजाचे परमनंट ड्रायव्हर. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा SK नागाचा परवा घेतलेला नाग्या आणि संभा गाडगे यांचा RX पाहिजे. गाडी अ गटाला पळणार. हरिपूर आणि पाचगाव RX बैजा आणि SK Nagat. Rajdeep Nana Thorat Danoli यांचा पलीकडला लाल निगापचा कॅडबरी वशा आणि अलीकडला नामदेव जानकर अकले यांचा सुपरस्टार गुलब्या. गाडीवान असणार शानूरबाया गाडी फॉर्च्युनरसाठी पळणार आहे अ गटाला. गाडी आत्ता झाली आहे, गाडीची बांधणी चालू आहे. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांची घरचा साज राम्या झिरोसात झिरोसात आणि सुलतान गाडी अ गटाला सुटणार फॉर्च्युनरला. अक्षय डुबले काननवाडी यांचा स्टार वशा ब गटातली गाडी अ गटात सुटणार, अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि सचिनदादा मदने दानोळी यांचा फाकड्या ही गाडी फॉर्च्युनरला सुटणार आहे. दानोळी फाकड्या आणि स्टार वशा. हो, गाडी गाडीवान असणार गोटू यमगर, घालवाड सोन्या आणि महेश पाटील पाडळी यांचा छब्या म्हणजेच भुंड, कोल्हापूर भुंड. गाडीवान सागर पाटील लिंगनूर. गाडी अगटाला सुटणार फॉर्च्युनरला. किसन हक्के आणि उत्तम हक्के यांचा घरचा साज म्हणजेच गरिबाची गाडी सलगर काळ अलीकडला नखऱ्या आणि पलीकडला आबुशा. गाडीवान स्वतः मालक, गाडी फॉर्च्युनरसाठी सज्ज.
पंडाभाऊ हसबे घरची जोडणार भुजार नाग्या फायटर सोने.
घरची आणि पलीकडचा बैल
तेरणा मावश्या.
तेरणा मावशा. बरं, नाग्या आणि यो जनरल पळणार
होय होय, जनरलला पळणार फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर. बरं, आज गाडीत गाडीवान कोण आहे?
सतीश आप्पा बेंद्रे.
ठीक आहे. आज एवढ्या मोठ्या मैदानाला गाडी पळणार त्याबद्दल काय सांगा, कसं वाटतं?
काय चांगलं वाटायला लागले. हाय बैल आपला दुखापतीतनं बरा झालाय आणि मैदानाला चांगलाच कमबॅक करेल असं वाटतंय.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
पळशी.
कुणाची?
उमेश पळशी.
उमेदवारांनी दोन्ही घरची, दोघांची नावं?
हां हां, घरची. नाग्या नागे नखऱ्या.
बरं, आज गाडीत कोण बसणार? तुम्ही बसणार.
हां, मी.
बऱ्याच दिवसानंतर काय सांगाल त्याबद्दल?
हां, बऱ्याच दिवस.
बऱ्याच दिवसानंतर
काय सांगायचं?
ठीक आहे. आज एवढ्या मोठ्या मैदानात गाडी पळवण्याची संधी मिळते आज उमेददादांच्या, त्याबद्दल काय सांगाल?
काय आनंद वाटते.
ठीक आहे, तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. दीदी, गाडी कुठली?
सराटी फाकड्या आणि आवरवाडा हरण्या.
औरवाडा हरण्या. बरं, मालकांची नावं काय दोघांच्या?
विजय लेंडवे, जंगम साहेब.
बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार आज?
जनरल गट.
अ गटाला. आणि गाडीवान कोणा ड्रायव्हर?
बबलू बस्तवडे.
बबुल बस्तोडे. बरं, काय सांगशील या गाडीबद्दल? तुमची घरची गाडी आहे, कशी पळत्या?
गाडी जोरात पळत्या.
हां.
7-8 फाट्या नंबरच आहे, एकच आहे.
एकच आहे.
जनरलला.
तुला ह्यो नाद कसा काय लागला?
घरची सगळी शर्तीतच असतात.
हां.
चिमण्या पण आहे आमचा.
हां.
दिला अलिबागला.
बरं, ठीक आहे. संतोषदादा पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदर्या आणि पलीकडे बैला शरद शेठ माने करंजे यांचा गजा, करंजे गजा, गजा आणि डेंजर सुंदर्या पाळणार आहेत आज. गाडीवान आहेत शिवादादा. तिकडनं गजा दाखवतो मित्रांनो. शरद माने शेठ करंजे यांचा गजा, गजा आणि डेंजर सुंदर्या पाळणार अवेटाला फॉर्च्युनरसाठी. बाबर शेठ यांची घरची जोडणा पिंट्या आणि शिल्या बगटाला सुटणार गाडी. संतोष टेलर बापू अंकले यांचा पिकअपचा मानकरी, विज्ञान केसरीचा मानकरी 705 सुंदर्या आणि बाज किंग सोन्या गाडी बगटाला सुटणार. गाडीवान कोण? गाडीवान पिंटू कुन्नूर. बाज सोन्या आणि 705 सुंदर्या. मायाप्पा उतरे पाकड्या, पाकड्या ना, पाकऱ्या, पाकऱ्या आणि मार्तंड पाटील यांचा लाल्या गाडी बगटाला सुटणार. गाडीवान सतीश सावळे. गाडी बगटाला सुटणार आहे. कुटकुळी लाल्या आणि कुटकुळी पाकऱ्या. मला गाडी कुठली?
मनेराजुरी गव्हाण.
कोणाचा?
विक्रम यादव गव्हाण सावकर.
चॉपर पाहिजे.
हा.
आणि ती पैऱ्यातला?
बाळूतात्या पवार मनेराजुरी.
त्या बैलाचं नाव काय?
शटर हनम्या.
गाडी बघत सुटणार.
हा बघा.
आणि गाडी कोण?
चिंचणी दादू.
लक्ष्मण शिनगारे, गाव कुठलं? सिद्धेवाडी. खोतसर दानोळी, खोतसर गडहिंग्लज यांचा गुलब्या गाडी बघायला पाळणार. गाडीवान बंडा वनमशी सिद्धेवाडी.
पाचगाव कोल्हापूर, दानवाड कोल्हापूर, दानवाड काळ.
बैलाचं नाव या?
छब्या दाजी पाटील पाचगाव छब्या, प्रकाश पाटील दानवाड काळ पाखऱ्या.
गाडी गाडीवान
जनरलला सोडणार. गाडीवान बंडामामा सिद्धेवाडी.
दाजी पाटील यांचा पाचगाव छब्या आणि प्रकाशदादा पाटील यांचा दानवाडा काळ म्हणजेच पाकऱ्या. गाडीवान असणार इथं बंडामामा सिद्धेवाडी. गोलेश्वर नकऱ्या आणि चडचण सावकर. त्या पहिलाच नाव सावकर, सावकर गजा, सावकर गजा. गाडी अगटात सुटणार फॉर्च्युनरला. ही पण बगटातली गाडी, गाडी वर सुटणार आहे. कौतुकास्पद गोष्ट आहे मित्रांनो, दोन गाड्या बगटातल्या वर चालणार पळणार आहेत आणि गाडीवर असणार तर मुसा गोलेश्वर. गिरडे हरण्या आणि अजिंक्यदादा कोपार्डे यांचा लिंगनूर राजा. गाडी अगटाला पळणार. गाडीवान गाडीवान परशुदादा आगळगाव.